नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. आला वाटतं विवेक सगळ्यात आधी याला कळतो, आजीसाहेब कौतुकाने म्हणाल्या. तीव्र तो विवेक आणि प्रिया मुख्य दरवाजात उभे होते. आजीसाहेब त्यांनी आवाज देताच त्या प्रशस्त हॉलमध्ये बसलेल्या सगळ्यांच्या नजरा दरवाजाकडे वळल्या. काही क्षणांपूर्वी हसण्याचे खिदळण्याचे आवाज येत असलेल्या त्या हॉलमधलं वातावरण अचानकच गंभीर झालं, तापलं. आबासाहेबांच्या डोळ्यात तर नुसते अंगार फुलले होते. आता पुढे विवेक प्रियाचा हात धरून दारातून पाऊल समोर टाकणार तेवढ्यातच आबासाहेबांचा दमदार आवाज पूर्ण हॉलमध्ये घुमला. तिथेच थांब, खबरदार जर पुढे पाऊल टाकशील तर. काय तमाशा आहे हा? आता कारखानीसांची इभ्रत चव्हाट्यावर टांगून आलायस की काय? तू विसरलास का कोण आहेस ते तू? त्यांनी त्याच्या धारदार आवाजात विवेकवर नजर रोखत विचारलं. विवेकला हे सगळं एक्सपेक्टेड होतं, तो शांतच होता. आबासाहेबांचा एवढा चढलेला आवाज ऐकूनही पण तो नजारा पाहून प्रिया मात्र गंगारून गेली. ते घर, ते वैभव पाहून तसंही आतून हादरली होती ती. आणि आता वरून आबासाहेबांचं हे रौद्ररूप. आधीच काही कमी वादळांची वर्दी लागलेली तिच्या आयुष्यात, त्यात हे नवं म्हणजे तशी विवेकने तिला कल्पना दिलेली की हे लग्न माझ्या घरच्यांसाठी धक्का असेल, त्यांना मान्य नसेल, पण तरीही तू घाबरायचं कारण नाही. आपल्या ठरलेल्या गोष्टींचा जराही उल्लेख करायचा नाही. मी म्हणेल त्यात फक्त मान डोलवायची. या सगळ्या ड्राम्याशी तुझा काहीही संबंध नसेल. जी काही उत्तर द्यायची आहेत ती मी देईल, तुला कोणीही काही बोलणार नाही. तरीही ती उभ्या असलेल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रागीट भाव पाहून तिचे पाय थरथर कापायला लागले होते. ती घाबरली आहे बहुधा विवेकच्या लक्षात आलं. तिचा धरलेला हात त्याने अजूनच घट्ट पकडला आणि आबासाहेबांच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, आबासाहेब, देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लग्न केलं आहे आम्ही. तमाशा नाही आहे हा कुठला. तानियाचा तर त्याच्या या उत्तराने जळफळाट झालेला. रागाने थरथर कापत होती ती. तिची पावलं विवेकच्या दिशेने पडतात आहे असं लक्षात येताच तिच्या वडिलांनी तिचा हात धरला आणि डोळ्यांनीच तिला थांब म्हटलं. तू सांगायचं आणि आम्ही मानायचं नाही मानत आम्ही अशा कुठल्याही लग्नाला. हे लग्न मुळी मान्यच नाही आम्हाला. तुझं लग्न तानियासोबत ठरलेलं आहे. आम्ही वचन दिलं होतं राजपूत साहेबांना, या घरची सून फक्त तानियाच होणार. आबासाहेबांनी निर्धाराने बोललेलं ऐकून तानियाच्या कपाळावरच्या आट्या जराशा विरल्या. तिच्या वडिलांनी तू थांब, आबासाहेब सगळं बरोबर बघून घेतील अशा अर्थाने तिला खुणावलं. आबासाहेब, ते लग्न तुम्ही तुमच्या मर्जीने ठरवलं होतं, माझा नकार असताना.
मला विचारून नव्हतं ठेवलं, दिलं होतं तुम्ही. विवेक म्हणाला. यावेळी आबासाहेबांचा आवाज जबरदस्त वरच्या पट्टीचा होता. या दोघांचा वाद सुरू असताना आजीसाहेबांचं लक्ष मात्र समोर नवरीच्या वेशात दाराच्या उंबरठ्यावर उभ्या असलेल्या प्रियाकडे होतं. गोड सुरेख नाजूकशी प्रिया, तिच्याकडे पाहून कौतुकाचे भाव उमटले त्यांच्या डोळ्यात. आज कित्येक वर्षांनी घरात लक्ष्मी आलेली. कुलवधूच्या रूपाने मनापासून तिचं स्वागत करण्याऐवजी तिला असं उंबरठ्यात तात्काळ उभं ठेवणं त्यांच्या मनाला अजिबातच पटलं नव्हतं. त्यांना आता तानिया कधीच सून म्हणून पसंत नव्हती. त्यांच्या मनात त्यांच्या नातसुनेची जी इमेज होती तिथे कुठेच मॅच व्हायची नाही तानिया. पण नवऱ्यापुढे काही चालायचं नाही म्हणून नाईलाज झालेला मान्य करावं लागलं. ही कोण कुठली मुलगी, हिचा हात पकडून तू घरात येशील आणि आम्ही तिला स्वीकारू असं वाटतंय का तुला? आबासाहेब, माझी पत्नी आहे ती प्रिया विवेक कारखानीस नाव आहे तिचं. तिचा अपमान केलेला मला मुळीच चालणार नाही. आणि असंही तुमच्यावर जबरदस्ती नाहीये. तुम्हाला मी लग्न करायला हवं होतं, केलंय मी. तेही माझ्या पसंतीच्या मुलीबरोबर. आमचं प्रेम आहे एकमेकांवर. विवेक प्रियाच्या हातावरची आपली पकड घट्ट करतच आता म्हणाला. आजवर चार लोकांमध्ये कोणीच एवढं मानाने ओळख करून दिली नव्हती तिची. लोकांच्या नजरेत तिची असणारी ओळख म्हणजे एक अनाथ मुलगी, आपल्या आत्याकडे आश्रित असणारी, बस या पलीकडे काहीच नाही. खोटी का होईना विवेकने तिला एक ओळख दिली होती, सन्मानाची, अर्थात त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी. तिने हळूच गालावर ओघळलेले अश्रू पुसले. प्रेम म्हणे? तू कधीपासून या सगळ्या गोष्टींवर विश्वास ठेवायला लागला? आबासाहेबांनी उपहासाने म्हटलं. प्रिया माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून. आणि एवढंच नाही, आमच्या प्रेमाचं प्रतीकसुद्धा लवकरच या जगात येणार आहे. प्रिया प्रेग्नंट आहे. माझ्या बाळाची आई होणार आहे ती. विवेक म्हणाला तसं तिथे उभ्या असलेल्या प्रत्येकाला जबरदस्त धक्का बसला. जमीन हादरावी तसा आबासाहेब तर दोन पाऊल मागे सरकले. आजीसाहेबांचा हात तोंडावर गेला आणि तानिया आणि तिच्या घरचे जवळजवळ कोमात गेले. पण या सगळ्यांपेक्षा जास्त मोठा हादरा कोणाला बसला असेल तर तो प्रियाला. तिची गरज नाईलाज म्हणून तिला त्याचं प्रपोजल एक्सेप्ट करावं लागलं. पण तिच्या परिस्थितीचं असं भांडवल होत असताना पाहणं प्रचंड यातना होत होत्या मनाला. प्रियाच्या प्रेग्नन्सीबद्दल सांगणं हा विवेकसाठी शेवटचा पत्ता होता. तात्पुरतं समोरचे 2 महिने तानियासोबत लग्न याला थांबवायचं होतं. नंतर त्याचं त्याचं तो काहीतरी इलाज शोधणारच होता. पण आबासाहेबांचा अवतार पाहून त्याला हे शेवटचं शस्त्र आता उगारावं लागलं. माझं प्रेम होतं प्रियावर. लवकरच लग्न करणार होतो आम्ही. तुम्हाला सांगणारच होतो. पण ती प्रेग्नंट असल्याचं कळलं आणि ताबडतोब लग्नाशिवाय पर्याय नव्हता आता माझ्याकडे. तुमच्या मर्जीशिवाय हे लग्न करावं लागलं. मान्य आहे, तुमचा राग रोष मी समजतो, पण सत्य हेच आहे आबासाहेब. तुम्हाला मान्य नसेल तर आताच्या आता आम्ही हे घर सोडून जातोय. त्यांचं बोलणं ऐकून आबासाहेबांनी खुर्चीवर बसून घेतलं. मुलगा आणि सून दोघेही गेल्यानंतर हे दोन नातूच त्यांचा जीव होते. सगळं आयुष्य त्यांच्या अवतीभोवतीच फिरायचं. स्वभावाने कडक, शिस्तप्रिय, स्वतःचंच खरं करणारे होते. त्यांचा शब्द शेवटचा शब्द असायचा घरामध्ये. बिझनेसचा सगळा भार विवेकवर सोडलेला. तोच सगळं बघायचा, पण घरात अजूनही आबासाहेबांची सत्ता होती. राजपूत त्यांचे फॅमिली फ्रेंड खूप आधीपासूनचे. बऱ्याच वर्षापूर्वी जगदीश राजपूतांनी त्यांच्या मुलीच्या लग्नाचा विषय काढला विवेकसाठी आणि तेव्हाच आबासाहेबांनी वचन दिलेलं, पण विवेकला ते कधीच मान्य नव्हतं. निघायच्या आधी फक्त तुम्हा दोघांचा आशीर्वाद हवा आहे, त्यासाठी तर आत येऊ शकतो का? विवेक आधीच सगळे कॅल्क्युलेशन केल्यासारखे डायलॉग फेकत होता. हा द्वार नक्कीच कामात येणार होता. त्याच घरातून निघून जाण्याबद्दलचं बोलणं ऐकून आजीसाहेबांच्या डोळ्यातून गंगा जमुना आता वाहायला लागल्या. त्या आबासाहेबांच्या जवळ येऊन उभ्या राहिल्या. त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अहो, काय म्हणतोय तो? घरातून निघून जाण्याबद्दल बोलतो आहे. सुनेला घेऊन. तोच निघून जाणार असेल तर काय कामाचं हे वैभव? थांबा त्याला. आपल्या खानदानाचा अंश आहे तिच्या पोटात. कारखानीसांचा वारस. मन मोठं करा तुमचं आणि माफ करा त्यांना. खरंच हात जोडते मी तुमच्यासमोर. आजीसाहेबांनी खरंच आबासाहेबांसमोर हात जोडले. काही क्षण गेल्यावर हताश हरल्यासारखे आबासाहेब त्या सोफ्यावरून उठले आणि तानियाच्या वडिलांसमोर म्हणजे जगदीश राजपूतांसमोर येऊन उभे राहिले हात जोडून. मला माफ कर जगदीश, तुला आणि तुझ्या वडिलांना दिलेलं वचन मी नाही पूर्ण करू शकणार आहे. विवेकने त्याची जीवनसंगिनी निवडली आहे. एवढंच काय तर दोघांचं लग्न झालंय. आता त्याचा अंश आहे तिच्या पोटात. अशा वेळी त्याचं आणि तानियाचं नातं जुळणं हे शक्य नाहीये. मी खरंच मनापासून माफी मागतो तुझी. तानियाच्या वडिलांना जगदीशला खरं तर प्रचंड राग आला होता. असं वाटलेलं की आत्ताच मनातली सगळी भडास काढावी त्यांच्यासमोर, पण ते चाणाक्ष आणि चतुर होते. रागाच्या भरात डाव विस्कटायला नको म्हणून शांत बसले. आबासाहेबांच्या या हतबलपणाचं कसं भांडवल करता येईल हाच विचार त्यांच्या मनात डोकावला. त्यावेळी साळसूदपणाचा आव आणत त्याने आबासाहेबांचे हात धरले. आबासाहेब, तुम्ही कशाला माफी मागताय? तुमचा काय दोष आहे यामध्ये? चूक आमचीच आहे. तुम्हाला तुमच्या वचनाला प्रमाण समजून आता राहिलो आम्ही आजवर. वाटलं नव्हतं हा दिवसही बघावा लागेल. आपल्या वडिलांना जाब विचारायचं सोडून एवढे मवाळ धोरण अवलंबले आहे पाहून तानियाचा पारा सातव्या आसमानवर गेला. मागच्या 6 वर्षापासून विवेकसोबत लग्न करण्याचं स्वप्न पाहत होती ती, जे काही क्षणामध्ये चकणाचूर झालेलं. ताडताड पावलं टाकत ती विवेकसमोर जाऊन उभी राहिली आणि How could you this to me? त्याची कॉलर धरत दातओठ खात तिने विचारलं. तिचे हात झटकत त्याने आपली कॉलर नीट केली. मी काय केले तुझ्यासोबत? याआधी दहादा सांगून झालं होतं तुला that I don't like you आणि तुझ्याशी लग्न करण्यात मला काहीही इंटरेस्ट नाहीये. बाबासाहेबांनी एक वेळा वचन दिलं आणि तुझ्या वडिलांना पण मी माझं मत कित्येकदा क्लिअर केलं होतं तुझ्यासमोर. इनफॅक्ट तू तुझ्या वडिलांना जाऊन सांगायला हवं होतं, हे पण तूच केलं नाहीस. That is not your fault. तो अगदी बेफिकीरपणे म्हणाला. तसं तानिया आणखीनच खवळली. ती समोर आणखीन काही बोलणार तोच तिच्या आईने समोर येत तिचा हात धरला आणि तिला शांत केलं. तिची जास्तीची रागातली बडबड तिथे महाग पडू शकली असती. बेटा तानिया, आता या सगळ्या गोष्टींना काहीही अर्थ नाही राहिलेला. आबासाहेब, फक्त तुमच्या शब्दाखातर तुमच्या शब्दांवर विश्वास ठेवून आजवर थांबलो होतो आम्ही. पण तुमच्या शब्दाला तुमच्याच घरात मान नाही आहे हे आता ठाऊक नव्हतं. आबासाहेब त्यावर काही बोलणार त्याआधीच विवेक आता म्हणाला, ऑटी प्लीज, उगाचच आता आबासाहेबांना बोलू नका. तुमच्या मुलीला हजार वेळा सांगितलं होतं मी, तिच्या डोक्यात नाही गेलं, त्यात आबासाहेबांची काय चूक नाही आहे. तुझ्या कर्माची फळं आहेत विवेक ती, ऐकावं तर लागेलच आम्हाला. डोळ्यांवरचा चष्मा काढत आता आबासाहेब त्यांच्याकडे पाहत म्हणाले. बरं आबासाहेब, येतो आम्ही. हात जोडून आता जगदीश आणि नम्रताने आबासाहेब आणि आजीसाहेबांचा निरोप घेतला. तानिया तर डोळ्यांनीच खाऊ की गिव अशा नजरेनेच पाहत होती विवेककडे आणि प्रियाकडे सुद्धा. निघताना ती प्रियाला काहीतरी आता बोलणार पण त्याआधीच विवेकने आता तिच्याभोवती हात ठेवत तिला आणखीनच आता स्वतःकडे खेचलं. तानियासाठी इशारा होता तो. पाय आपटतच ती आता तिथून निघून गेली. सुनेचा गृहप्रवेश करून तिला घरात घ्या नम्रता. तेवढं बोलून आबासाहेब तिथून निघून गेले. आजीसाहेबांनी मात्र पदराने डोळ्यातलं पाणी पुसत हसत दोघांकडे पाहिलं. अगं मंदा, अगं मंदा, आरतीचं ताट घेऊन ये आणि धान्याचा कलशही घेऊन ये. आजीसाहेबांनी त्या दोघांचंही आता औक्षण करत भाकर तुकडा ओवाळून टाकला त्यांच्यावरना आणि धान्याचे माप ओलांडून कारखानीसांच्या कुलवधूने आता घरात गृहप्रवेश केला. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.